नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत एक कप रव्यापासून पोटभरीचा नाश्ता कसा बनवायचा. तर पाहू.
नाश्त्यासाठी या एक कप रवा लागणार आहे, दही अर्धी वाटी म्हणजे छोटी अर्धी वाटी, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, मिरच्या तिखटानुसार घ्यायचं आहे. मी 4 मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. टमॅटो अर्धी वाटी छोटी बारीक केलेला आहे, ढबू लाल अर्धी वाटी घेतली आहे. आपण आपल्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकतो. इथे मी गाजर माझ्याकडे होतं त्यामुळं ते मी अर्धी वाटी घेतले किसून. कांदा अर्धी वाटी घेतले, अर्धाच कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे अर्धी वाटी. तर आता मी हे मिक्सरमध्ये घालणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा रवा घालायचा आहे, त्यामध्ये दही घालायचं आहे, पाणी घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण रवा, दही आणि पाणी, एक कप पाणी घातलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. जे साहित्य आपण घेतलं होतं भाज्या ते घालायचं आहे. हे शिमला मिरची लाल, गाजर, ही मिरची चिरलेली आणि कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण मीठ अगोदर घातलेलं आहे त्यामुळं मिठाचा काही प्रश्न नाही. आणि आता फक्त एवढंच घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्सरला लावायचं नाही आहे. आता केकच्या भांड्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. पूर्ण भांड्याला असं केकच्या तेल लावायचं आहे, चिकटू नये म्हणून. इकडे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण भांडंसुद्धा पातेलं ठेवू शकता. एक लिंबूची फोड घातलेली आहे आणि तापत ठेवलेलं आहे. एक 15 मिनटं तापवायचं आहे. ह्या भांड्यात सर्व मिक्स केल्यावर चिमटभर सोडा घालायचा आहे. पूर्ण हे सर्व हलवून घ्यायचं अशा पद्धतीने. परत हे तेल लावलेलं भांडं घ्यायचं आहे केकचं, त्याच्यामध्ये हे बॅटर घालायचं आहे, पूर्ण ओतून घ्यायचं आहे.
हे अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचं एक 2-3 वेळा, म्हणजे वरती बुडबुडे येऊन हवा आतली निघून जाते, आपला नाश्ता स्पंजी होतो. यासाठी असं एक 5-6 वेळा करून घ्यायचं. त्याच्यानंतर ह्यालाही असं टोपण लावायचं आहे. आता 15 मिनटं तापत ठेवलेलं आहे आपण कढईमध्ये पाणी. तर ह्याच्यामध्ये हे असं भांडं ठेवायचं आहे. हे हवा न जाण्यासाठी पॅक करण्यासाठी मी असं हे गमेलं ठेवलेलं आहे. तर ओझं ठेवायचं अशा पद्धतीने, काहीही ओझं असेल आपल्याकडे तर ते. आता मी असं खलबत्ता छोटा स्टीलचा ठेवलेला आहे. आता 15 ते 20 मिनटं असं आपण झाकून ठेवायचं आहे. आता 15 मिनटं होऊन गेलेत, तर मी आता शिजलं का पाहायसाठी हे काढते आहे. तर आता मी वजन काढलेलं आहे, आता वरचं झाकण काढलेलं आहे. आता हा डबा असंच काढून घ्यायचा आहे गार करण्यासाठी. आता हे गरम आहे तर आपण काढून बघूया. शिजलेलं आहे, ते गार झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. हे आता गार झालेलं आहे, तर याच्याचा कडा अशा काढून घ्यायच्या आहेत. चारी बाजून अशा कडा सोडवून घ्यायच्या आहेत. नंतर एका ताटामध्ये अशा पद्धतीने थोडंसं मार द्यायचं आहे. हे आता अशा पद्धतीने झालेलं आहे, तर ह्याचं कापून घ्यायचं अशा पद्धतीने.
असा एक कप रव्यामध्ये झालेला नाश्ता खूप सुंदर झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रत्येक व्हिडिओ मागे यूट्यूबरनं खूप मेहनत घेतलेली असते, त्यामुळं एक लाईक तर जरूर करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्हाला व्हिडिओ माझे बघायला मिळतील. धन्यवाद.